लोकसभेमध्ये काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या. त्यानंतर विधानसभेसाठी kongres 288 जागेसाठी तयारी करत आहे असे सांगत Nana patole यांनी स्वबळावर लढण्याचा इशारा दिला. तर दुसरीकडे udhav thakre यांनी महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर एकत्र लढणार असल्याचं सांगितलं. महाविकास आघाडीच्या बैठकीला udhav thakre, Sharad Pawar उपस्थित होते. Nana patole मात्र या बैठकीला उपस्थित नव्हते. त्यांच्याऐवजी बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. Nana patole यांनी पूर्वनियोजित दौऱ्याचं कारण दिलं तर Sharad Pawar यांनी बैठकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या 18 बैठकींवर चिमटा काढला. नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या 18 सभेंचा फायदा त्यांना न होता आम्हालाच झाला आणि विधानसभेला देखील आम्हालाच फायदा होईल असे Sharad Pawar म्हणाले. त्यामुळे येणारी विधानसभा निवडणूक रंगतदार होणार याबाबत कोणतीही शंका नाही. अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.